एक न्यायचं.
कोणी कोणी
चमकलं पाहिजे की
रातचे स्वयंपाक चालू राहणार ना.
लहान यावं पलीकडे तोडून घेऊन जाऊ.
नाही काय.
शूटिंग चालू आहे का भाऊ युट्यूबला?
हम्म.
सांगा मग, आमच्या इथले मंडपवाले.
हा ना, सर, ठीक आहे.
आमच्या गावचे सरपंच असं काही टाका.
सरपंच नको टाकू.
हा?
चालू मंडपवाली डेकोरेशन असं.
एकनाथ नाही म्हणतात.
चालू सदस्य.
चालू सदस्य.
चालू आहे सदस्य.
हो, म्हणून तिथे नाक नाही.
ऐका, एवढं डुकूर आहे बस.
अरे 52 टूप आहेत ना.
बस स्टँडवर टाकायच्यात.
बस स्टँडवर टाका, कमी पडले चालते, पण इथं कमी नाही पडायला पाहिजे.
इथल्या नका टाकू, इथं बस स्टँडवर बी रातच्या उजेड राहायला पाहिजे.
रातच्या काय करायचे भाऊ उजेड तिकडं?
दिवस मला पण.
फोकस लावणार आहे ना आपण.
त्याचा किती फोकस राहणार?
मंडप कुठं लोक गेले का? मेडिकलच्या पुढे लोक गेले.
मेडिकल लोक गेले.
याच्या राऊतच्या टपरीपर्यंत.
यंदा दुसरं कोणाचं घ्यायचं काम नाही.
नाही, कोणाचं नाही. पहा आता भेटले आपले मंडप. इकडे पहा नजर टाकून, इकडे नजर टाकून पहा.
किती आहे लाईट?
पहा आता लगेच.
नाही, आता नेमकंच चालू केलंय.
उद्या आपल्या जवळ एक ते दोन मंडपाचे पाईप आहे. एक ते दोन मंडपाचे.
युट्यूब.
हा, तेवढे बांधायला जाऊ दे. दोन मंडपाचे पाईप उरले बाकी.
तर तिथं काही डबल हे लागेल ना, रस्ते बंद करायचे ना.
बदललं का यंदा डबल?
मग हे काही नवे आणले ना हे मंडप.
तिकडे आम्ही हे केलं ना, तिकडे झेंडे रावलोच नाही काय.
मग हाताला सरपंच हाताला फोड फोड आले त्याच्या, हे याला 2 रुपये द्या.
किती जण पाहतात लाईव्ह?
नेमकंच चालू केले, 2 मिनिटात एक जण आलं आता.
नमस्कार, आमच्या सभा मंडपाचं काम व्यवस्थित झालेलं आहे आता पूर्णपणे. बाकी लाइटिंग बाकी आहे अजून. बोला, लाईक करा.
नाही, दिली आपली तरी चालतं, पण तिथून काहीच निघणार आपले डायरेक्ट दोन इकडे येऊन टाकणार मला पाईप.
हे पाईप सिस्टम.
मागं.
डायरेक्ट मग वाटेवरच टेकलं पाहिजे.
चला उन्हाळे सरकार ते झेंडे झेंडे झाले ना मग असं काय हे काय मंडळी त्याचे लोक गेले, भानाबाबाच्या घरा लोक गेले.
पुरले ते. तिथं लोकच गेले का?
हा. बोला मित्रांनो. तुमच्याकडे येत का? बोल ना मग, वरी 14 जण तुला पाहायला आले. बोल.
लाईव्ह चालू आहे का?
हा, हे पाहिजे ना, लाईव्ह चालू आहे ना वरती, 19 जण आहे ना. बोल मग आता फोन कुठे.
काय बोलू ते मी आता चालू आहे लाईट फिटिंग.
आपच्या भाऊ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन लगेच लाईक करून ठाकाठाक ठोका. बस एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कधले जा.
चालले का मास्तर?
अरे इकडे येतोय आता, इतके लवकर झोपायचा टाइम नाही झाला ते 5 वाजले आपले, ये इकडे.
झाला ना तिकडचं रे, मग कवर का चालतो असं का? चारच जण राहिले ते, भानाबाबाच्या घरा लोक गेले.
कोणत्या टोपात आहे रे?
पोरं येऊन राहिलेत ना.
बर, मास्तर आहे काय?
दत्ताला लाव फोन. अरे विशाल, दत्ताला फोन लाव.
आतमध्ये खाली.
हो ना, मग त्याला ते सांगायचं ना, त्यांच्या बी नाही ऑफिस.
दत्तान बाळ्या खाली आहे ना हो.
हो ना, मग फोन लाव. हे चक्र आणली नाही का?
ए विशाल, एखादं काम करणार फायनल.
तुम्ही आणून राहिले का डॉक्टर?
ती एकच.
ए, काय याचं काय घोळ घालून
रामदास धारडा आहे ना.
कट खेळ करत नाही, जरा जरा करून टाकून देतोय.
आला रामदास. रामदास ना हातोडाच आणला नाही.
आहे दाजी, दाजी कोण हातोडा घ्या जरा.
पाहू पाहू.